नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड या कंपनीच्या liquid fendikind plus आणि bolus fendikind plus या दोन्ही गोळ्या व औषधांबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा व औषधांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या औषधांच्या व गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपले जे पशु आहेत या सर्व पशूंमध्ये आपण जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपण जंताचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी नाही केला तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना आपण जो चारा देतो, जो खुराक देतो तो आपल्या पशूंना पचन होण्यासाठी यामुळे समस्या येतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो रवंथ आहे तो योग्य प्रकारे होत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे न होण्यासाठी यामुळे आपल्याला तोटे होतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु जे आपल्याला दुधाचे उत्पादन देतात त्यांच्यामध्येही त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते जंताच्या प्रादुर्भावामुळे आपल्या पशूंचे कमी होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे लहान पशु आहेत त्यांच्यामध्येही त्यांची उंची म्हणा, त्यांचे वजन म्हणा, ते चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी देखील यामुळे आपल्याला समस्या येतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, जंताच्या प्रादुर्भावामुळे आपल्या पशूंची जी इम्युनिटी आहे ती इम्युनिटी या ठिकाणी खूप कमी झालेली असते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु वारंवार आजारी सुद्धा पडतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये किंवा आपल्या रेडींमध्ये त्यांना त्यांच्या लवकरात लवकर त्यांची वाढ होण्यासाठी समस्या येतात. सोबतच त्यांना माजावरती येण्यासाठी समस्या येतात. तसेच त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी देखील यामुळे आपल्याला अनेक प्रकारच्या समस्या येतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांच्या पोटासंबंधित अनेक प्रकारच्या समस्या आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी जंत होतात त्यामुळे आपल्या पशूंमध्ये या येऊ शकतात. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण fendikind plus या bolus व या लिक्विड याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत.
पशुपालक मित्रांनो, बोलस fendikind plus आणि liquid fendikind plus या औषधामध्ये आपल्याला फेनबेंडाझोल प्लस आयव्हरमेक्टिन असे जे दोन घटक दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जे काही सर्व प्रकारचे जंत आहेत त्यांचा नायनाट करण्यासाठी या गोळ्या व या औषधांमुळे आपल्याला फायदा होतो. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले जे लहान पशु आहेत म्हणजे आपले ज्या कालवडी आहेत किंवा रेडी आहेत आपल्या किंवा शेळ्या मेंढ्या असतील किंवा त्यांचे कोकरं करडं असतील त्यांच्यामध्येही पशुपालक मित्रांनो या fendikind plusच्या लिक्विडच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे जंत आहेत ते नाहीसे होतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना आपण जो चारा देतो तो त्यांना चांगल्या पद्धतीने पचन होण्यासाठी मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांची जी वजन आहे, त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी देखील यामुळे चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या पोटाचे जे आरोग्य आहे ते सुद्धा चांगले राहण्यासाठी या liquid fendikind plusमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या मोठ्या कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांच्यामध्येही ज्या ठिकाणी आपण या गोळ्या किंवा औषधांचा डोस देतो त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंना त्यांना आपण जो चारा देतो तो पचन होण्यासाठी मदत होतो. सोबतच त्यांना वेळेवरती माजावरती आणण्यासाठी सुद्धा फायदा होतो. तसेच त्यांना त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी देखील या liquid fendikind plus liquid व fendikind plus बोलसमुळे आपल्याला आपल्या कालवडींमध्ये आणि रेडींमध्ये खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या जे आपले मोठे पशु आहेत त्यांच्यामध्येही आपण या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये आतमध्ये जे जंत झालेले आहे त्यांचा नायनाट करू शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांची भूक वाढवण्यासाठी या गोळ्यांच्या साहाय्याने आपण मदत करू शकतो. तसेच आपण त्यांना जो चारा देतो, खुराक देतो किंवा आपण त्यांना जे कॅल्शियम देतो या ठिकाणी सुद्धा आपल्याला या गोळ्यांचा वापर करून आपल्या पशूंना हे जे आपण सर्व घटक आपल्या पशूंना देतो त्यांचे जे पचन आहे ते चांगले होण्यासाठी देखील आपण या बोलस fendikind plusचा वापर करून आपल्या पशूंना मदत करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपण आपले जे सर्व पशु आहेत त्यांच्यामध्ये नियमित जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना म्हणजे आपले जे मोठे पशु आहेत त्यांच्यामध्ये शक्यतो ह्या ज्या गोळ्या आहेत fendikind plusच्या याचा वापर आपण आपल्या मोठ्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले जे लहान पशु आहेत यामध्ये आपण liquid fendikind plus या औषधाचा जर वापर केला तर आपल्याला यांचा जो डोस आहे तो एकदम प्रॉपर देण्यासाठी या लिक्विडचा आपल्याला चांगला फायदा होतो.
पशुपालक मित्रांनो, बोलस fendikind plus आणि liquid fendikind plus हे दोन्हीही औषधे आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये देऊ शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा या बोलस fendikind plusचा वापर करून आपल्या गाभण पशूंच्या शरीरामध्ये जे जंत झालेले आहेत त्यांचे निर्मूलन करण्यासाठी आपण या बोलस fendikind plusचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, liquid fendikind plus या औषधाचा वापर आपण आपले जे सर्व पशु आहेत त्यांच्यामध्येही करू शकतो. यामध्ये आपले जे लहान पशु असतील त्यांच्यामध्ये सुद्धा आपण या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपले जे मोठे पशु असतील त्यांच्यामध्ये सुद्धा आपण liquid fendikind plus या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या बोलस fendikind plus आणि liquid fendikind plus या दोन्ही औषधांमध्ये आपल्याला आयव्हरमेक्टिन हा एक घटक दिलेला आहे. याच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती जे बाह्य परजीवी आहेत यांचा जो प्रादुर्भाव आपल्या पशूंवरती होतो तो त्या ठिकाणी ठीक करण्यासाठी आपण या आपल्या fendikind plus बोलसचा व या लिक्विडचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती जर गोचिड झाले असतील किंवा पिसवा असतील किंवा उवा असतील यांसारखे जे बाह्य परजीवी आहेत त्यांचा नायनाट करण्यासाठी या औषधामध्ये व गोळ्यांमध्ये जे आयव्हरमेक्टिन हा घटक दिलेला आहे याच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती जे बाह्य परजीवी झालेले आहेत त्यांचा नायनाट आपण करून आपल्या पशूंना या गोळ्या व औषधांचा वापर करून आपण फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, liquid fendikind plus व bolus fendikind plus यांचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपले गाभण पशु असतील यांच्यामध्येही याचा डोस एकदम सुरक्षित आहे. त्यामुळे आपले जे सर्व पशु आहेत त्यांच्यामध्ये आपण लिक्विड व बोलस याचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, liquid fendikind plus आणि bolus fendikind plus याच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या औषधांचा व गोळ्यांचा डोस आपण आपले जे सर्व पशु आहेत यांच्यामध्ये देऊ शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, या fendikind plus लिक्विडचा वापर आपण आपले जे लहान पशु आहेत यांच्यामध्ये करू शकतो. यांच्यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण 3 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे या liquid fendikind plusचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपण आपले जे मोठे पशु आहेत त्यांच्यामध्ये शक्यतो आपण बोलस वापरावी, कारण पशुपालक मित्रांनो, bolus fendikind plus याची ही जी गोळी आहे याचा वापर आपण आपले जे मोठे पशु आहेत यांच्यामध्ये आपल्याला हा जो डोस आहे तो एकदम प्रॉपर देण्यासाठी यामुळे चांगला फायदा होतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, या गोळीचा वापर आपण आपले जे साधारणतः 350 ते 400 किलो वजनाचे जे पशु आहेत त्यांच्यामध्ये आपण एक गोळी याप्रमाणे या गोळीचा आपण डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, ही गोळी प्रेग्नन्सी सेफ असल्यामुळे आपण आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.